नमस्कार, Solapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माध्यमिक शिक्षण विभागाचा अतिरिक्त पदभार असताना 33 शिक्षकांना दिल्या नियमबाह्य मान्यता. डेप्युटी सीईओ पाटील पुन्हा चौकशीच्या फेऱ्यात. सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील या पुन्हा चौकशीच्या फेऱ्यात अडकल्या आहेत. माध्यमिक शिक्षण विभागाचा 4 दिवसांचा अतिरिक्त पदभार असताना 33 शिक्षकांना नियमबाह्य मान्यता देऊन शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आयुक्तांना चौकशीचे आदेश दिले आहेत. या प्रकरणी युवती सेनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्य प्रियंका परांडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे निवेदनाद्वारे 17 जुलै रोजी तक्रार केली आहे. या तक्रारीत परांडे यांनी सोलापुराअंतर्गत फेब्रुवारी 2024 मध्ये माध्यमिक शिक्षण विभागाकडून दिल्या गेलेल्या वैयक्तिक मान्यतेमधून शासनाची फसवणूक केली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागात फेब्रुवारी 2025 मध्ये माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्याचे पद रिक्त होते. त्यामुळे या पदाचा अतिरिक्त पदभार जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्याकडे 4 दिवसांसाठी देण्यात आला होता. असं पदभार असताना स्मिता पाटील यांनी एकाच दिवसात 33 शिक्षकांना वैयक्तिक मान्यता दिल्या आहेत. अशा मान्यता देताना जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांबद्दल खातरजमा केली नाही. शिक्षक भरतीबाबत शासनानं पवित्र पोर्टल प्रणाली सुरू केली असताना पदभरतीची परवानगी घेणे आवश्यक होते. बिंदू नामावलीबाबत खातरजमा करणे आवश्यक असतानाही पदभरतीची मान्यता नसताना 15 जून 2017ची पूर्वलेखी खोटी नियुक्ती दाखवून तब्बल 7 वर्षांनी शिक्षक मान्यता देण्याचा गैरप्रकार घडला आहे. यात भ्रष्टाचार झाला असून याबाबत यापूर्वीच पुणे शिक्षण उपसंचालकांकडे तक्रार केली होती. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी या निवेदनावर शिक्षण सचिवांनी तात्काळ चौकशी करून अहवाल सादर करावयाचे आदेश दिले आहेत.